So hello friends, welcome back to my vlog. तर चला, आज मी डायरेक्ट ऑन कॅमेरा व्लॉग चालू केलेला आहे, कारण खूप शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ घेऊन त्यानंतर व्हॉइस ओव्हर करून खूपच वेळ जात होता. त्यामुळे म्हणलं आज जरा स्पेशल दिवस आहे, कारण आज आहे कर्नाटकी बेंदूर. त्यामुळं चला म्हणलं आज आपण पुरणपोळ्या बनवणार आहोत, चकल्या बनवणार आहोत, तर डायरेक्ट ऑन कॅमेरा आपण ब्लॉग बनवू. तर चला, इकडे आता बघू शकता माझी काय काय तयार झालेली आहे. इकडे आता ह्या कुकरमध्ये मी डाळ शिजायला टाकलेली आहे. तर ह्या कुकरमध्ये इकडे मी भात लावून घेते, आणखीन बटाटे, बटाट्याची भाजी. तर चला, आज म्हटलं थोडा ट्राय करू, कारण खूपच वेळ जातो, भरपूर शूट करून ठेवलेले आहेत, पण ब्लॉग एडिटिंग करायला माझा खूप वेळ जात आहे. त्यामुळं ऑन कॅमेरा आपलं शूटिंग चालू केलं की एडिटिंगला जास्त वेळ जाणार नाही. तर इकडे आता मी भात लावून घेत आहे आणि आज आहे इकडे कर्नाटकी बेंदूर. तर इकडे पुरणपोळ्याचा आज मी जेवण बनवणार आहे आणि चकल्या बनवणार आहे. इकडे आता माझी देवपूजा झालेली आहे, आणखीन आता स्वयंपाकाला चालू केलेला आहे मी. तर आता माझा हा डायरेक्ट ऑन कॅमेरा व्लॉग आणि पहिले व्लॉग कसे वाटतात नक्की तुम्ही मला सांगू शकता. दोन्ही मला डिफरन्स, तुम्हाला कसे म्हणजे पहिले व्लॉग आवडतात की आता डायरेक्ट ऑन कॅमेराचा व्लॉग आवडतो. तर चला, आपल्या आता इकडे सण असल्यामुळे छान छान आपल्याला इकडे आज पदार्थ खायला मिळणार आहेत सणानिमित्त. पुरणपोळ्या तर सगळ्यांना आमच्या घरी आवडतात, मलाही खूप आवडतात. तर इकडे बनवणार आहे आज पुरणपोळ्या. आणखीन वटपौर्णिमेच्या दिवशी तर मी काय फक्त स्वीट शेवायची खीरच बनवली होती उपवास सोडायला. म्हणलं आता बेंदूर जवळ आहे तर पुरणपोळ्या बनवायच्या आज. त्यामुळे वटपौर्णिमेला काय मी पुरणपोळी बनवली नव्हती. तर चला, आता इकडे हा भात लावून घेते आणि बटाटे. तर वटपौर्णिमेचा ब्लॉग कसा झालेला आहे तो तुम्ही मला कमेंट करून सांगा. छान असा इकडे आता गॅसवरती दोन्हीकडे दोन कुकर ठेवलेले आहेत. इकडे डाळ पुरणासाठी आणि हा आता भात आणि बटाट्याचा कुकर.
चला आता पटकन इकडे गॅस ऑन करून घेते. इकडे मी बैलांची पण पूजा केलेली आहे, तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. छान अशी मी शोसाठी बैल आणली होती ती घरी, तर तिचा आता त्याची आता पूजा करणार आहे. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर चला, हे बघू शकता, मी असंच घरी शोसाठी हे बैल आणले होते, तर आज मी ह्याचीच पूजा करणार आहे. छान असे खूप देखणे आहेत हे बैल. तर चला आता ह्याची आपण पूजा करून घेऊ. तर आधी देवाची पूजा करून घेते. आपले देव जे आहेत त्यांची चांदीच्या मूर्त्या आहेत, त्या स्वच्छ करून घेते. देवघरातले देवाचे स्वच्छ करून घेते. श्री गुरुदेव दत्त दत्त गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती. चला तर इकडे आपला झालेली आता सर्जा राजाची छान अशी पूजा. चला मी आता हळदी कुंकू लावून घेते. तर कशी वाटली पूजा? छान असा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री गणेशाय नमः, श्री महालक्ष्मी, श्री गुरुदेव दत्त. हम्म देव पप्पाला नमस्कार करा. उचल तिला वरती, तिला दिसत नाही देव पप्पा. चला आता इकडे पोळ्यांसाठी पीठ लावून घेते. कणकेचं गव्हाचं पीठ इकडे मी आता दोन ग्लास घेणार आहे. मला काय पीठ हातावरती मळायची गरज नाही, माझ्याकडे ब्लेंडर आहे, त्यामुळे आता हे मी ब्लेंडरला लावून घेते. आणखी थोडं खूप युजफुल असं प्रोडक्ट आहे माझ्याकडं पीठ मळण्यासाठी. चला इकडे आता पीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद, आणखी तेल, मीठ, हळद आणि थोडंसं पिठामध्ये इकडे तेल टाकलेलं आहे. चला आता हे पाणी घालून घ्यायचं आणि इकडे आता हे पीठ करून घ्यायचं. अगदी दोन मिनिटामध्ये इकडे पीठ रेडी झालेलं आहे, बघू शकता. हे बघ, जसं हवं तसं पातळ करू शकतोय, मऊ करू शकतोय, घट्ट करू शकतोय. तर बरीच वर्ष झाली मी हे प्रोडक्ट घेऊन, एक सात आठ वर्ष झाले असतील, काही प्रॉब्लेम आलेला नाही अजून. खूप छान हेल्प होते मला त्याची. तर चला आता हे झालेलं आहे व्यवस्थित पीठ भिजत ठेवलेलं आहे, इकडे पुरण होत आहे, इकडे भाताचा आणखीन बटाट्याचा कुकर होत आहे. हे झाल्यानंतर पटकन बटाटे फोडणी घालून घ्यायची. तर त्याच्या इकडे करूया मसाला आमटीसाठी लागणार. आमटीच्या मसाल्याची तयारी करूया. तर सगळे खडे मसाले घेतलेले आहेत झणझणीत अशी कटाची आमटी बनवण्यासाठी. लवंग, दालचिनी, वेलची, मिरी. तर चला आता इकडे थोडे हे मसाले रोस्ट करून घेऊ आपण तव्यावरती थोडे. इकडे मी हे हे खडे मसाले, आणखी हे सगळा असा ओला मसाला, इकडे कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर अशी भरपूर घेतलेले. तर हा सगळा मसाला मी इथं तव्यावरती भाजून घेऊन मिक्सरला फिरवून घेते. इकडे आता हे थोडे पांढरे तीळ घेतलेले आहेत, इकडे तव्यावरती टाकून घेते थोडेसे अगदी कमी प्रमाणात. त्यानंतर जिरे पटपट पटपट असे ते उडतात लगेचच, त्यामुळे लगेचच त्यांना इकडे असं थोडंसं फ्राय करून गरम फक्त करायचे. थोडे हवेमुळे ते थंड पडले म्हणजे मऊ पडलेले असतात, त्या फक्त जिरे आणि तीळ असे गरम करून घ्यायचे.
इकडे झालेले गरम. चला तर आता इकडे दोन लवंग, त्यानंतर थोडीशी दालचिनी, दोन वेलची, इकडे हे बदाम पण थोडंसं, तर हे पण थोडंसं गरम करून घ्या, म्हणजे मिक्सरला छान असं बारीक होतं ते. झालेले आहे गरम मसाले रोस्टेड करून घेतले थोडे. इकडे आता आपले हे गरम मसाले छान असे गरम करून झालेले आहेत. आता थोडं इकडे तव्यावरती तेल सोडून थोडंसं अगदी हा ओला मसाला आता आपण गरम करून घेऊ, म्हणजे फ्राय करून घेऊ थोडाफार तेलात. कांदा वगैरे, कांदा टोमॅटो, म्हणजे आमटीला खूप छान असं चव येते. आणखी ते थोडं तेलावर फ्राय केल्यामुळे असा कट पण छान येतो कटाच्या आमटीला. तर आता कांदा ब्राऊन होईपर्यंत परतायचा. त्यानंतर आता त्याच्यामध्ये टोमॅटो ऍड करायचा. टोमॅटो पण चांगला भाजून घ्यायचा आहे, होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. चला तर इकडे आता मी मिक्सरला हे गरम मसाले वाटून घेते फिरवून. गरम मसाले बारीक झालेले आहेत. हे गरम करून चांगलं भाजून थंड करून परत मिक्सरला मसाला आपला तयार करून घे. चांगले असे हे आता गॅस थोडा बारीक ठेवून असं फक्त परतवून घ्यायचे आहेत. छान असे आमटी टेस्ट टेस्टी होते. खोबरं पण थोडंसं असं लालसर होईपर्यंत परतायचं आहे. आता हे चांगलं भाजलेलं आहे सगळं खोबरं वगैरे. तर आता हे मी भांड्यात ट्रान्सफर करून घेते. भांड्यापेक्षा मी प्लेटमध्ये घेते, हे थंड होईल लवकरच फास्टमध्ये. तर चला छान असं ते मसाला थंड करायला ठेवते. आमटीची फोडणीची तयारी करून घेऊ. तर हे मी आता नवीनच भांडं घेतलेलं आहे आमटीसाठी म्हणा, जास्त क्वांटिटीची आमटी असेल तर. तर ह्याचा तळ बघू शकता किती जाड ह्याच्यामध्ये. मी ॲल्युमिनियमची भांडी वापरणं पूर्ण बंद केलेलं आहे. हा कुकर कुकर पण आता मी थोड्या दिवसांनी बंद करणार आहे वापरायचा. आतमध्ये मी स्टीलचीच भांडी वापरते.
ॲल्युमिनियमचा तवा पण मी बंद केलेला आहे. इकडे मी लोखंडाचा तवा वापरायला चालू केलेला आहे, कारण खूप आपल्या तब्येतीची आपणच काळजी घेतली पाहिजे. खूप त्या गोष्टीने आपल्या शरीराला खूप नुकसान होतं ह्या गोष्टीनं, किंवा ॲल्युमिनियम म्हणा. तर हे सगळ्यात बेस्ट स्टील, ह्याची काही झीज होत नाही आणि हेल्थसाठी खूप एक नंबर. तर ॲल्युमिनियम पूर्ण बंद केलेला आहे मी. तर चला, हे छान थोडं कॉस्टली बसतात पण एकदम अशी रफ अँड टफ, खाली ह्याचा तळ असल्यामुळे फोडणी करपत नाही. तर चला इकडे आता फोडणी करून घेऊ. आमटी म्हणल्यानंतर फ्रेश कढीपत्ता तर पाहिजेच. तर माझ्याकडे असा खूप फ्रेश कढीपत्ता अवेलेबल आहे. बघू शकताय झाड किती उंच आहे, फ्रेश असा कढीपत्ता. त्यामुळे आमटी पण खूप टेस्टी होणार आहे. पानं बघू शकता किती मोठे मोठे आलेले आहेत, हे बघा. तर चला, इकडे भरपूर असा जेवढा पाहिजे तेवढा आपण कढीपत्ता घेऊ. कटाच्या आमटीला जितका कढीपत्ता असेल तेवढी आमटी छान होते. तर चला, आपल्या इकडे मसाला छान असा परतून झालेला आहे. एक नंबर मसाल्याचा कलर बघू शकताय. हा मस्त सगळे मसाले असे छान म्हणजे भाजल्यामुळं छान असं त्याला एक खमंग टेस्ट आलेली आहे, म्हणजे वास येत आहे. तर चलो आता आपण करूया छान अशी फोडणी कटाची आमटी. तर माझी खूपच फेवरेट आहे, म्हणजे मी भरपूर क्वांटिटीमध्ये करते, दोन दिवस पुरेल अशी, म्हणजे आज आणि उद्या किंवा आज संध्याकाळी पुरेल अशी. ती आजच्यापेक्षा उद्या जास्त छान लागते. नक्की तुम्ही बघा, म्हणजे निरीक्षण करा तुम्ही की तिकडे स्वरा हसत आहे.
हाय फ्रेंड्स,
कारण कारण खरंच कटाची आमटी कधीही म्हणजे ती राहिलेली असते, ती खूप ज्या दिवशी केलेली असते त्या दिवशी दुसऱ्या दिवशी खूप छान लागते. म्हणजे माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्याच असतील की मला काय म्हणायचं. रस्सा म्हणा, कटाची आमटी छान असं राहिलं की ते दुसऱ्या दिवशी छान टेस्टी लागते.
हाय फ्रेंड्स, तर आज आहे बेंदूर.
तो चला, मी इकडे दोन पळ्या घातलेल्या आहेत तेल. आणखी आता ह्यांना सुट्टी आहे म्हणा तर ह्यांची लुडबुड आहेच मध्ये.
हे चल इकडं मम्माला.
तर आता दोन आणि तीन, तीन आणि हे चार, असे चार पळ्यामध्ये झणझण तसा कट येतो. कोणाला आणखीन हा आवडत असेल त्यांनी त्यांनी आणखीन तेल घालू शकताय. तर आता हे छान असा फ्रेश कढीपत्ता तर आता फोडणीसाठी मी काय करते, तुम्हाला आता फोडणी जवळून दाखवते. मोहरी टाकून घ्यायची आधी. तेल अजून गरम झालेलं नाही, थोडीशी टाकून बघायची. तेल तापत आहे. इकडे ही माझी एवढी येळवणी निघलेली आहे, म्हणजेच ज्या डाळ गाळून घेतल्यानंतर जे पाणी उरतं ना ते ही येळवणी एवढी काढलेली आहे. तर छान असा आपला तेल तापलेला आहे. थोडीशी अजून मोहरी टाकून घेते. त्यानंतर मी काय करते, तेल तापल्यानंतर डायरेक्ट जेवढी हवी आहे तेवढी चटणी टाकून घेते, लाल तिखट. आता कटाच्या आमटीला भरपूर लाल तिखट लागतं, म्हणजे जास्त जरा थोड्या प्रमाणात. तर इकडे एक, दोन आणि तीन असे तीन चमचे मी इकडे लाल तिखट टाकलेलं आहे. आणि ह्या कढीपत्ताही ह्याच्यात टाकायचा. तर आता छान तडतडला आहे कढीपत्ता आणि हा मसाला आता परत छान असा टाकून घ्यायचा. चटणीच्या तडक्यामध्ये मसाला टाकल्यानंतर मसाला लगेच पटकन भाजतो, जास्त वेळ लागत नाही. नाहीतर आधी तेलामध्ये मसाला टाकला तर खूप वेळ लागतो भाजायला. वरून तुम्ही हळद ऍड करू शकताय परत. त्यानंतर थोडंसं मीठ, म्हणजे मीठ जेवढं चवीप्रमाणे लागेल तेवढं. आणि लाल तिखट अजून हवे असेल तर लाल तिखट पण तुम्ही ऍड करू शकताय. गरम मसाला आणि ह्याला तेल सुटेपर्यंत हा भाजून घ्यायचा आहे. वरती त्याला पूर्ण तेल आलं पाहिजे.
तर आज आम्हाला स्कूलला सुट्टी आहे म्हणून खेळत आहोत. ओनली एन्जॉय.
किती दिवसांनी स्कूल चालू होणार?
अगोदर अजून चार दिवसांनी माझी स्कूल होणार आहे सुरू
आणि माझी पण.
आमच्या दोघींची. तर मम्माच्या रेसिपी सोबत कंटिन्यू राहा.
तर इकडे बघू शकता आता तेल सुटलेलं आहे. झणझण जसा आपला मसाला छान भाजून झालेला आहे. कटाच्या आमटीला जास्त असा बारीक मसाला करायचा नाही, थोडा मोठा मोठा, म्हणजे जास्त मोठा नाही पण जास्त असा पिठ्ठासारखा पण बारीक असा करायचा. तर मसाला छान असा भाजलेला आहे, चर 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 असा आवाज येतोय. आणि त्याच्यातलं म्हणजे मसाल्यामधलं पाणी सगळं कमी झालेलं आहे. छान असा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतलेला आहे मसाला. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये मस्त असं मसाला छान भाजल्यामुळे त्यामध्ये आपण येळून टाकू. थोडी पातळच करायची आहे. तर आता बघू शकताय छान असं थोड्या वेळाने त्याला एक पाच ते दहा मिनिटं उकळी आल्यानंतर कट यायला चालू होतो. तर आमटीवरती कट बघू शकताय कसा आलाय, जसं म्हटल्याप्रमाणे.
छान अशी झणझण इकडे कटाची आमटी तयार झालेली आहे आपली. फक्त आता याला एक दहा मिनटं उकळी आल्यानंतर आपण हे बंद करायचं. चला आता इकडे पुरणाची तयारी गरम करायला घेते, थोडी थंड झाली होती. आणि इकडे आता हा गूळ काढून घेते. तर हा गूळ माझ्या मैत्रिणीनं मला दिलेला आहे. तिचं नाव आहे सैचाली पाटील. तर छान असं तिचे तिच्या माहेरी असे गुळाचे घाणं आहे आहेत घाणे एक आहे दोन आहे काय माहिती आहे पण आहेत. तर पूर्ण प्युअर ऑर्गॅनिक असा गूळ, एक नंबर अशी क्वालिटी आहे, एकदम सॉफ्ट. तर ती माहेरी गेल्यानंतर आम्हाला येताना गूळ घेऊन आली होती. एक नंबर असा टेस्ट, अगदी चॉकलेट खाल्ल्यासारखा गूळ आहे. तर सैचाली पण माझी सबस्क्रायबर आहे. तर गुळाबद्दल तिला thank you म्हणायचं राहिलंच होतं दिल्याबद्दल, आणि सांगायचं पण होतं गुळ कसा आहे वगैरे. नंबर असा गुळ आहे. Thank you. ती माझी डेली व्हिडिओ बघतेच, त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून म्हटलं तिला म्हणूया thank you म्हणून. सो thank you सैचाली. खूप छान असा गुळ, एक नंबर गोड आहे. तर चला आता मी हा काढून घेते. एवढा छान आहे की आम्ही भरपूर याचा वापर केलेला आहे प्रत्येक पदार्थामध्ये. नेक्स्ट टाइम आता तिच्या गावी जाऊनच घेऊन येते मी, इतका मला आवडलेला आहे. तर चला आता हा काढून घेते पुरणामध्ये टाकण्यासाठी. तर आता हा कर्नाटकी बेंदूर आहे, पण माझ्या सासरचा जो बेंदूर असतो ना तो महाराष्ट्रीयन असतो. आता इकडे आम्ही कोल्हापूरमध्ये राहतो म्हटल्यानंतर इकडे सगळे कर्नाटक बेंदूर साजरा करतात. मग आमच्या ज आसपासचे पण सगळे हा बेंदूर करतात. त्यामुळं मुलांना पण कसं चकली वगैरे बाकीच्या पण बनते, तर मुलांना पण खायचे असते म्हणून मी म्हणजे माझ्या माहेरचा बेंदूर हा आहे कर्नाटकी बेंदूर, आणि सासरचा आहे महाराष्ट्रीयन बेंदूर, तो पुढच्या महिन्यात असतो. तर मी तोही करते, जमलं तर तोही करते. एवढंच काय सणानिमित्त कुठलाही जरी सण केला तरी आपल्यालाच छान छान पदार्थ खायला मिळतात, त्यामुळे मी दोन्हीही बेंदूर करते. आणि आता हे बेंद्रामध्ये पावसाळा चालूच होतो, त्यामुळे चकली गरमागरम छान अशी खमंग करंजा म्हणा आपण करून खाऊ शकतो. सणाचं एक निमित्तच असतं. बाकी सगळे आपले हे जिभेचे चोचले. तर चला इकडे आता गूळ काढून घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये टाकून छान असं त्याचं पुरण बनवून.
तर इकडे पुरण बनवून अशा झालेल्या आहेत मस्त गरमागरम पुरण पोळ्या, बटाट्याची भाजी, आणखीन मस्त अशी झणझणीत कटाची आमटी. तर झालेला सगळा स्वयंपाक पूर्ण. तर इकडे आता देवाला नैवेद्य दाखवून जेवण घेतो. छान असं आमच्या सर्जा राजांना पण इकडे मी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि इकडे छान असा आमचा बेंदूर सण सेलिब्रेट झालेला आहे. तर पुढे कंटिन्यूच आहे माझी चकलीची रेसिपी, ती तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच. पण आता छान असं देवपूजा करून घेऊन देवाला नैवेद्य दाखवून करून घेतो जेवण. तर बघू शकता आता इकडे मी छान असा नैवेद्याचा पण इकडे शूट घेतलेला आहे. ॲक्च्युली ही भाजणी माझ्याकडे सगळी तयारच आहे, सगळ्या डाळी मिक्स तांदळाची बनवलेली आहे मी, कारण दिवाळीच्या वेळेला मी भाजणी खूप जास्त प्रमाणात करून घेतली होती. अगदी दोन ते तीन किलो होईल अशी भाजणी मी बनवून ठेवली होती आणि दिवाळीच्या वेळेला दीड किलोच्या चकल्या बनवल्या होत्या. आणखीन मध्ये थोड्या केल्या होत्या आणि आता ही माझ्याकडे एक किलोची अशी शिल्लक आहे. तर ह्याच्यामध्ये मी ओवा घालून ठेवला होता आणि ही खूप अशी पॅक व्यवस्थित करून ठेवली होती, त्यामुळे आता ही मला पटकन अशी आज वापरता आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी लाल तिखट परत घातलं, त्यानंतर मीठ हळद टाकून हे सगळं मिक्स केलेलं आहे. थोडे ओवा आणि तीळ घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता इकडे मी गॅसवरती तेल चार चमचे असे चांगलं कडकडीत गरम करून घेऊन त्याच्यामध्ये हे टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे चकल्या केल्या तर त्या आपलं काही प्रमाण कमी जास्त जरी झालं तर वरून आपण ॲड करू शकतो किंवा आपली चकली तेलामध्ये विरघळत नाही. तर मी अशाच प्रकारे करते, माझ्या चकल्या खूप अशा कुरकुरीत टेस्टी होतात. आणखीन आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून हाताने ह्याच्यामध्ये गरम खूप असं गरम पाणी घालून मळायचं. गरम पाण्याने पण चकल्या अशा कुरकुरीत होतात.
फायनली बऱ्याच विश्रांतीनंतर, पंधरा दिवसाच्या विश्रांतीनंतर इकडे बघू शकताय पाऊस.
तर चला आता इकडे पीठ मळून घेते.
आज बेंदर आणि पावसानं हजेरी लावलेली आहे. बापरे बाप, जबरदस्त असा आलेला आहे, जबरदस्त पाऊस खूपच.
हाय फ्रेंड्स, बघा कसला मोठा पाऊस आलेला आहे.
पंधरा दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसाचं जोरदार आगमन झालेलं आहे कोल्हापूर सिटीमध्ये. सो
तर बघा फ्रेंड्स, कसला मोठा पाऊस आलेला आहे.
विजा पण होत आहेत भरपूर, हे बघू शकताय. बापरे, भरपूर अशा विजा होत आहेत.
इतका जोरात मुसळधार पाऊस आला की मला वाटलं आता माझा चकलीचा प्लॅन सगळा फूस होतो की काय, तर तसं काहीच झालं नाही. चला इकडे लाईट पण गेल्या होत्या, तर पीठ चकलीचं मी तयार करून ठेवलं होतं.
जशी लाईट आली तसं पटपटपट इकडे मी चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. पीठ चांगलं भिजलं होतं, पण खूपच जोरात म्हणजे अक्षरशः जबरदस्त असा पाऊस आलेला होता. त्यामुळे मला इकडे चकल्या करायला खूपच पावसामुळे लाईट नसल्यामुळे लेट झाला. त्यामुळं लाईट गेल्यानंतर थोडा वेळ वाट बघितली, पण काय लाईट लवकर येतच नव्हती. तर त्यानंतर जेवण केलं आणि इकडे लाईट आल्याला आम्ही चकल्या करायला घेतल्या. अगदी मला त्या पावसामुळे सगळ्यालाच लेट झाला आणि मला जरा रात्री ह्या चकल्या करायला बारा एक असं टायमिंग झालं, म्हणजे एकच वाजला म्हणा पावसामुळं, कारण लाईटच गेली होती आणि जात येत जात होती येत होती, कंटिन्यू राहत नव्हती लाईट. खूप विजा जोरात होत होत्या, विजा, वारं, पाऊस. तर चला इकडे आता स्वरा पण छान अशी मला हेल्प करत आहे. तिला पण आता म्हटलं बघ तुला जमते का, तर छान असं व्यवस्थित ते करत होती, मला ती करून देत होती. मी इकडं तळत होते चकली. इकडे आदू पण आमच्या मदतीला आहे. तर झालेलं आता फायनल इकडे चकल्या तयार. तर लवकरच आवरलं असतं, पण पावसाने सगळ्यामध्येच इकडे घोळ केलेला आहे. तर इकडे गाळलेले आहेत स्वराने छान अशा चकल्या इकडे तळत आहे मी. आणि इकडे आमच्या रेडी झालेल्या खमंग चकल्या.